काष्टी येथे एस टी मध्ये चढत असताना महिला चढली व महिलेची मुलगी मागून चढत असताना एस टी दरवाजात कंडक्टरने दरवाजा लावला. ती महिला तशीच अडकून पडली. कंडक्टरची गाडी अडवली व कंडक्टरला मारहाण जमावणी केली.
एस टी कर्मचारी कंडक्टरकडून महिलेस शिवीगाळ व मारहाण, पोलीस अधीक्षकाकडे तक्रार. स्वराज पुणे एम टी डी कंपनीच्या एस टीमध्ये प्रवास करत असलेल्या महिला प्रवाशास शिवीगाळ करून मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. रंजन आका घाडगे, राहणार मांदळी बुद्रुक, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या महिलेने या प्रकरणी पोलीस अधीक्षक अहमदनगर यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी गोठेवाडी फाट्याजवळून घडलेली ही घटना असून रंजन घाडगे या आपल्या मुलीसह प्रवास करत असताना S T conductor Navnath Rajale यांनी तिकीट विषयावरून वाद घालून शिवीगाळ करत धक्काबुक्की केली. एवढेच नव्हे तर त्यांनी बसमधील इतर प्रवाशांसमोर अपमानास्पद वर्तन केले. रंजन घाडगे यांनी सांगितले की कंडक्टरने त्यांचे बिनवाजवी नाव पुकारून धमकी दिली व जबरदस्तीने त्यांचा अपमान केला. या प्रकरणामुळे महिला प्रवाशांचे मानसिक खच्चीकरण झाले असून रंजन घाडगे यांनी संबंधित कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात लेखी तक्रार देऊन एस टी कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या घटनेची गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी महिला प्रवाशांकडून होत आहे. जर याबाबत ठोस पावले उचलली गेली नाहीत तर भविष्यात एस टी प्रशासन व पोलीस यंत्रणा जबाबदार राहतील, अशा इशाराही तक्रारदार महिलेने दिला.
श्रीगोंदा तालुक्यामध्ये कर्जत आगाराची गाडी कर्जत स्वारगेट जी गाडी आहे ही गाडी काष्टी येथे आली असता ही काष्टी येथे माहेर असलेली एक प्रवासी काष्टी येथून मांजरी या गावी जात असताना एस टी मध्ये चढत असताना महिला चढली व महिलेची मुलगी मागून चढत असताना एस टी दरवाजात कंडक्टरने दरवाजा लावला व ती महिला तशीच अडकून पडली आणि कंडक्टर राऊत याने जवळजवळ पन्नास ते साठ फूट त्या महिलेच्या मुलीस फरफटत ओढीत नेलं. आणि हा प्रकार पाहून काष्टी येथे जे कुणी खरेदीनुसार आलेले माणसं आहेत, जमाव आहे, त्या जमावाने तो प्रकार पाहून त्या कंडक्टरची गाडी अडवली व कंडक्टरला मारहाण जमावाने केली आणि कंडक्टरने ज्या महिलेवर अन्याय झालेला आहे, जिचा पाय गुंतलेला आहे, जी फरफटत वडीत नेली, त्या महिलेवर केस, खोटी केस दाखल केली. वास्तविक पाहता कंडक्टर राऊत, नवनाथ राऊत यांच्यावरच गुन्हा दाखल व्हायला व्हायला पाहिजे, परंतु पोलीस प्रशासनाकडे महिला फिर्याद द्यायला गेल्यानंतर तिला तात्काळच उभं राहावं लागलं. तिची हेळसांड झाली, तिची तक्रार मनावाशी घेतली नाही. तिच्याशी कंडक्टर राऊत यांनी ज्या पद्धतीने वर्तन केलं, या पुरोगामी महाराष्ट्रात महिलांना प्रवास करणं किती अवघड झालेलं आहे याची परिस्थिती त्या काष्टी या गावात आलेली आहे. आणि म्हणून आज आम्ही श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये या महिलेची दखल न घेतल्यामुळं आज एस पी कार्यालयासमोर आम्ही आंदोलन करीत आहोत. आणि मायबाप सरकारकडून आमची एवढीच अपेक्षा आहे की या दलित महिलेला न्याय मिळाला पाहिजे. आणि या दलित महिलेचे जो प्रकार कंडक्टर नवनाथ राऊत यांच्याकडून झालेला आहे, तिची हेळसांड झालेली आहे एसटीत, लज्जा उत्पन्न होईल असा तो त्याच्याशी भांडण करताना वागत होता. आणि म्हणून या न्याय- न्यायासाठी आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करीत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराजांच्या पुरोगामी महाराष्ट्रात या घटना घडत आहेत. आणि म्हणून या निंदनीय घटनेच्या व न्याय मिळण्या मिळण्याकरता आम्ही आज एस पी कार्यालयासमोर आंदोलनाला बसलो आहोत. आम्हाला न्याय मिळेल ही आमच्या अपेक्षा आहे. धन्यवाद.